सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. मुखेड नाशिक या ठिकाणी कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्मारक बचाव आंदोलन याकरिता आंबेडकर पॅंथर किरणभाई तुपे, प्रवीणभाई व भूषणभाई या पॅंथर आंबेडकरवाद्यांनी आंदोलन सुरू केले. हे आंदोलन महाराष्ट्रभर पेट घेत आहे. दादासाहेब गायकवाड कर्मवीर यांच्या स्मारक वाचवण्याकरिता हे आंदोलन मुखेड या ठिकाणी चालू आहे. आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि प्रशासनाला मागणी करतो की तात्काळ या आंदोलनाची दखल घ्यावी. हे मुखेड जिल्हा नाशिक क्रांतीची भूमी आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी या ठिकाणी मोठी क्रांती केलेली आहे. पुन्हा ते क्रांती पेट घेत आहे. हा पेट या ठिकाणी वाचवण्याचं काम शासनाने करावे. या ठिकाणी पॅंथर किरण तुपे व आंबेडकर पॅंथर सेना यांनी हा लढा पुकारला. या लढ्याला महाराष्ट्रातील सर्व आंबेडकरी अनुयायांचा जाहीर पाठिंबा आहे. आम्ही सुद्धा सम्राट अशोक सेनेच्या वतीनं या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो आणि या ठिकाणी आम्ही मागणी करतो की तात्काळ या आंदोलनाची दखल घ्यावी, अन्यथा महाराष्ट्रभर याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. आणि हे तीन पॅंथर या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. यांची तब्येत, यांची प्रकृती खालावली आहे. तात्काळ त्यांच्या प्रकृतीची दखल घेऊन त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार करण्यात यावे आणि यांच्या केसाला जरी धक्का लागला तर या महाराष्ट्रात उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. आणि तात्काळ दादासाहेब गायकवाड बचाव स्मारक बचाव आंदोलन हे तात्काळ या ठिकाणी निर्णय घेऊन हा मार्ग प्रलंबित हा मार्ग या ठिकाणी तात्काळ निर्णय, या मार्गाचा निर्णय लागला पाहिजे हे आम्ही मागणी करतो. अन्यथा पुन्हा महाराष्ट्रात निळा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. आणि दादासाहेब गायकवाड यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं अभिवादन करून मुखेड या ठिकाणी त्यांचं स्मारक वाचवण्याचं काम सर्व आंबेडकरी जनतेने केलं पाहिजे हे आवाहन करतो. जय भीम.